पाणी एवढं नेऊन टाका गाड्या.
खराब असेल तर
पहिले सील मारून टाका बाबा.
चल पाहिजे काय, चल ना पाहून घेऊ.
रक्षाबंधन सुरू आहे ना.
पण इकडल्या साईडला गड्डा आहे म्हणतो.
हा,
नाही ना.
काय चाललंय?
ओढ
इथं हे काय कोणाला? हा हा,
ओढ आहे पाण्याले, पाहिजा पाण्याले ओढ आहे. हा
लावून आहे. व्हिडिओ कॉल.
बाहेर पडलं.
आहे.
रे बा, आमचे गजू भाऊ पूल कायचा ते पाणी पा, म्हणजे पंधरा पंधरा चाळीस चाळीस वर्ष सत्कार सरकार भोगलं, पुले नाही बांधले.
काय
हा हो.
त्याच्यासाठी झंझट झाली आता चालूच राहते भाजीपाण्याचं.
नाही बाबा, अरे पण हे काय आहे, काम केलं नाही पाहिजे का?
तर आठ दिवस तरी म्हणलं, आठ दिवस इस्टिमेट नेला म्हणलं बा दोन महिने काम होईल नाही.
हा,
नाही, आता कसं लोक वळले आहे ना,
तुला म्हणलं
नाही, हे लोक
एस टी एस टी वळली आहे तिकडे.
एसटीत लोक किती आता घरी जातील नाही करतील.
तुला काय म्हणलं काम कधी होते म्हणलं.
आम्हाला कसं आहे का हे लोक निघाले पाहिजे, काय सहकार्य काहीतरी करा.
त्या ड्रायव्हरले कंडक्टरले म्हणलं चहा प्यायला चाल, जेवायला चाल.
हो हो.
अरे हे बरोबर आहे, आज नाही मी जीव घालतो ते.
वा, मग आतापर्यंत मी सामूहिक सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात काम करत राहिलो. मी म्हटलं मतदारसंघात एकदम चकाचक असन, आता पाहून राहिलो. हा बहीण माय पंधरा पंचवीस चाळीस पंचेचाळीस वर्ष त्याचे इथं बाबाजी पोरग हा सब हेच हो ना, दहा बारा टक्के आणून घरकुल आणतो.
बरोबर आहे.
हे कोणा बा जनता एस टी प थांबली, लोक थांबले, काय आता पाऊसही नाही आला जास्त.
हे धंदे केले त्याने काहीच
म्हणजे हे कोण करणं जबाबदार आहे? त्याला शासन जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि नेते जबाबदार आहे. नेते सर्व अमरावतीत झोपून राहिले, कार्यकर्ते इकडे रस्त्यात फिरून राहिले. ही स्थिती बदला लागेल माझ्या तरुणांना, तुम्हाला. म्हणजे हे बघा, हे वास्तव्य सत्य आहे. आता आम्ही आहे कवठा आणि याच्या मधात पळसखेडच्या कार्यक्रम करू आलो मी तिथून, पण इथे एवढी परिस्थिती बेकार आहे की गावचे लोक सांगतील काय स्थिती आहे.
आमच्या गावची परिस्थिती अशी आहे का सारे भाजप आमदार राहिला पाच वर्ष, खासदार राहिला पाच वर्ष, निवेदन द्यायला झाले दा- पाच वर्ष, अजून आमच्या गावचा पूल अजिबात काही झाला नाही. सारे लोक एस टी अटकली आहे कवठ्यात, अर्धे गावचे लोक अटकले आहे पळसखेडच्या इकडून. असं आमच्या गावची प्रथा आहे, कथा आहे सध्याच्या कंडिशन.
ही सर्वांची व्यथा आहे.
व्यथा आहे, <laughs> ही सर्वांची व्यथा आहे.
कमाल आहे बाबा.
सर्व आमच्या गावचे भाजप.
ड्रायव्हरचा फोटो आला माझ्या पेपरात.
आता कोणत्या पेपरात टाकते?
गाडी वाजली.
तुम का गए तू भैया? अमरावतीचा आहे.
साडेसातले गाडी काढली आम्ही अमरावतीवरून. साडेआठच्या दरम्यान मी इथं आलो आम्ही कवठ्यात. तर दहा, साडेदहा, अकरा वाजू राहिले, पण गाडी नाही निघत आहे आमची.
म्हणजे कधी कधी या महाराष्ट्राला का अं, पुढं म्हटलात किंवा झाशीची राणी का म्हणले जाते, म्हणजे एकीकडे या देशात जी विकृत मानसिकता तयार होऊन राहिली, मग ती बदलापूर असो की कलकत्ता असो, पण त्याच्यावरही मात करून मला फार अभिमान वाटू राहिलो महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात फिरताना. आता रात्रीला साडेदहा वाजता मी माझा एक कार्यक्रम करून परतीच्या प्रवासावर आहे आणि हे मालखेड टू कवठाच्या मधात लाईन गेलेली आहे आणि ही माझी झाशीची राणी बहीण Minal Kale, Meena Kale, I am proud of you. ही फार मला आनंद होऊन राहिला की एवढ्या रात्री ती पोलचं आणि त्यांच्यासोबत दोन माझे बंधू सहकारी, काय ना आपलं अमोलजी दुधे, केशव डापसे. हा व्हिडिओ याच्यासाठी नाही काढता का कोणत्या म, याच्यासाठी की बा हे झाले पाहिजे, पण असेही लोक आहेत, अशाही रणरागिण्या आहेत आणि त्यांच्यावर एवढी साथ देणारे हे विश्वासू भाऊ आहे की रात्री साडेदहा वाजता बाकीची पब्लिक जागी झाली, त्यांचा अभ्यास झाला नाही पाहिजे, झोपले हे व्यवस्थित झाली पाहिजे. पण एवढा मोठ्या माझ्या बहिणीला तुला सलाम आहे ताई. कधी काही माझ्या नाही असले कधी सांगशील, मदत करू. प्राऊड खरंच.